ए आणा लोहा लोखंड टीन टप्पर, आणा लोखंडाचे भांडे, घ्या सोन्याचे पैसे. एकेकाळी मी लगेच अमीर होतो भाऊ. मग मला बाईचा नांद लागला. बाईच्या नांदानं मला जुवा शिकवलं. मग मी जुव्यामध्ये दोन वेळा जिंकलो ना तीन वेळा हारलो. हारून पुरा मी गरीब झालो आणि हच्च्या बहीण मायले नेऊ आता माझ्याकडे का वाचला? आंबा. म्हणून सांगतो भाऊ का सद्धर्मानं पैसे कमवा. भलेही 10च्या जागी तुम्ही 5च रुपये कमवाल, पण मोठे सुखानं रावाल जी. एकदम आगमस्ती बुकाल तर तुमच्या गुबीतून धुवा निघल बरं, जसा माया गुबीतून निघला. आता मला नाही लादाने हे असे काम करावंच लागत आहेत भाऊ. आणि ज्या बाईच्या नांदामध्ये मी पडलो होतो ते बाई मला दिसली, बाई पाहून मला मस्त हस. <laughs> न आता सप्पा जीवनाच्या गती मचल्या भाऊ, किराणा घेवायला पैसे नसत मला. म्हणून सांगतो भाऊ का सप्पे चौक करा, पण बाईच्या नांदामध्ये नको लागावा. ते बाई आता घरी बसून मस्त थंडी थंडी आईस्क्रीम खाते आणि मी इकडे लमचा गरम माशा मारतो. बिघडले असाल तर सुधरा बापू आता तरी. आणा लोहा लोखंड टीन टप्पर.